भक्त असलो तर आपण जे आता करणार आहोत ते मागची पिढी करणार आहे. आणि जर समजा आपण केलं नाही, आपण तीर्थयात्रा जर केल्या नाही, तर मागची सुद्धा प्रजा, मागचे भक्तजन ते करणार नाही. म्हणून तुम्ही जरी भक्त असले आणि मी जरी ज्ञानी असलो तरी सुद्धा आपण काय करायची? भारतभर यात्रा करायची, तीर्थयात्रा करायची. आणि तीर्थ करण्याचा त्यांचा योग म्हणजे ठरल्यानंतर मग नामयाचे भेटी ज्ञानदेव आले, ज्ञानदेव घातले लोटांगण. नामदेव महाराजांनी लोटांगण घातले माऊलीला. आणि मग अशा प्रकारचं लोटांगण घातल्यानंतर प्रस्ताव मांडला, आपल्याला तीर्थयात्रा करायच्या. तीर्थयात्रा करण्यासाठी मग म्हटले काय हरकत नाही, तुमची इच्छा आहे तर करू आपण. आणि मग म्हटले पण माझं एक असं मत आहे की पांडुरंगाला विचारल्याशिवाय मी काही करू शकत नाही. मला काही करायचं असेल ना, मी माझ्या पांडुरंगाला पहिले विचारतो. म्हटले काय हरकत नाही, चला आपण पांडुरंगाला विचारायला जाऊ. पांडुरंगाला विचारायला तो महाराज म्हणजे नामदेव महाराज आणि ज्ञानोबाराय ज्यावेळेला मंदिरात गेले, दर्शन वगैरे पांडुरंगाचं घेतल्यानंतर नामदेव महाराजांनी आणि पांडुरंगाकडे पाहिलं, म्हटले पांडुरंगा, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर महाराज माझ्या भेटीला आले, त्यांनी प्रस्ताव मांडला, आपण तीर्थयात्रा करू, काय करू पांडुरंगा तुम्हीच सांगा. आणि मग त्यांनी सांगितलं, पांडुरंगाने म्हटले अरे अरे नामा, तुझं भाग्य आहे, तुझं भाग्य आहे. म्हटले प्रत्यक्ष प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप असणारे ज्ञानेश्वर महाराज तुझ्या भेटीला आले आणि तुला तीर्थयात्रेची इच्छा प्रकट करतायत, धन्य आहेस तू. प्रत्यक्ष परब्रह्म भक्त ज्ञानेश्वर ऐक, करीतसे आदर संगतीचा, तुझ्या संगतीचा आदर करतायत ते प्रत्यक्ष परब्रह्म ज्ञानेश्वर महाराज आहेत. आणि तुला म्हणतात ना चला तीर्थयात्रेला, तर जा म्हटले, काही हरकत नाही. पण म्हटले तुम्हाला सोडून मी कसा जाऊ? म्हटले काही हरकत नाही, तू जा, तुझा माझा आशीर्वाद आहे. अत्यंत नामा म्हणजे पांडुरंगाचा रेवाळ भक्त, परंतु आज्ञा घेऊन ज्या वेळेला आणि पांडुरंगाचे ते निघाले, निघाल्यानंतर मग ते दरबदल करत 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 ज्यावेळेला तीर्थयात्रा दोघांनी सुरू केली, एक नामदेव महाराज आहे आणि एक ज्ञानेश्वर महाराज. नामदेव महाराज म्हणजे नाम आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान. एखाद्याला कितीही ज्ञान असेल पण त्या ज्ञानाचा अहंकार ठेवून जर त्याच्या मुखामध्ये देवाचं प्रेमाने नाम नसेल तर तो परमार्थात सफल होऊ शकत. म्हणून ज्ञानाच्या सोबतीला नाम असावं. म्हणून ज्ञान आणि नाम तीर्थयात्रेला निघालेले. ज्याला नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज तीर्थयात्रा करत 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 एक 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 तीर्थयात्रा पाहत पाहत दर्शन घेत आणि ज्यावेळेला काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी, गंगेच्या ठिकाणी, त्या ठिकाणी गेले काशीला, वाराणसीला, त्यावेळेला त्या ठिकाणी गंगेमध्ये ते गेले. त्या ठिकाणी मग गंगेमध्ये गेल्यानंतर त्या विश्वेश्वराला कळलं, भगवान शंकराला कळलं की महाराष्ट्रातून महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी आलेले आहेत, ज्ञानेश्वर महाराज आलेले आहेत. ज्ञानेश्वर महाराज आल्यानंतर असे कळल्यानंतर त्या ठिकाणी विश्वेश्वर भगवान शंकर स्वतः त्या ठिकाणी प्रगट झाले. कुठे? गंगेच्या काठावर. आणि गंगेच्या काठावर प्रगट होऊन ज्ञानेश्वर महाराजांचा हात त्यांनी हातामध्ये घेतला. अगदी प्रेमाने त्या विश्वनाथाने ज्ञानेश्वर महाराजांचा हात हातामध्ये घेतला. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात,
ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात,
ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात,
ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात, ज्ञानोबाचा हात.
विश्वनाथ,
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 ऐसे बोलत चालता, ऐसे बोलत चालता, ऐसे बोलत चालता, ऐसे.